आवर्जून पहा जमिनीवर बसून जेवण्याचे चमत्कारिक 10 फायदे. नंबर 1, पचन सुधारते. जमिनीवर मांडी घालून बसल्याने अर्धपद्मासनाची स्थिती निर्माण होते. तसेच जमिनीवर ताट असल्याने जेवणाचा घास घेण्यासाठी वाकावे लागते. या सतत होणाऱ्या शारीरिक हालचालीमुळे पोटाजवळील स्नायूंना चालना मिळते व पचनाची क्रिया देखील सुधारते. नंबर 2, वजन घटवण्यास मदत होते. जमिनीवर बसून जेवल्याने वजन कमी होण्यासही मदत होते. वजन वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे प्रमाणापेक्षा अधिक खाणे. जमिनीवर बसून जेवताना वेगस नर्व म्हणजेच की पोटाकडून मेंदूला संकेत देणारी सीर भूक व जेवणाचे प्रमाण योग्य प्रकारे राखू शकते. टेबलापेक्षा जमिनीवर बसून जेवल्याने जेवणाचा वेग मंदावतो व पोट आणि मेंदूतील समन्वयता सुधारते. परिणामी अतिप्रमाणात खाण्याची वृत्ती कमी होते व वजनही काबूत राहते. नंबर 3, लवचिकता वाढवते. पद्मासनात बसल्याने पाठीचे, कमरेतील तसेच पोटाजवळील स्नायूंना ताण असल्याने पचनसंस्थेचा मार्ग सुधारतो. अशा स्थितीत बसल्याने पोटावर ताण येण्याऐवजी जेवण पचण्यास व ग्रहण करण्यास मदतच होते. परिणामी पोटाजवळील स्नायूवर ताण असल्याने शरीर लवचिक व आरोग्यदायी बनण्यास मदत होते. नंबर 4, मन शांत होते व खाण्यावर लक्ष केंद्रित होते. जमिनीवर बसून जेवल्याने मेंदू शांत होतो व तुमचे सारे लक्ष जेवणाकडेच राहते. मनाची अस्थिरता कमी झाल्याने जेवणातून मिळणारी पोषणतत्वे शरीर अधिक उत्तम प्रकारे ग्रहण करण्यास समर्थ होते. नंबर 5, कुटुंब परिवारासोबत जवळीक वाढते. दिवसातील किमान एका जेवणाचा आपल्या कुटुंबाबरोबर जरूर आनंद घ्यावा. दिवसभरातील शीण व ताणतणाव हलका होतो. तसेच एकमेकाशी बोलल्याने काही समस्यातून मार्ग शोधण्यास मदत होते व नकळत कुटुंब परिवारासोबत जवळीक वाढते. नंबर 6, शरीराची स्थिती सुधारते. शरीराची स्थिती उत्तम राखणे हे निरोगी आरोग्याचे गमक आहे. शरीरातील काही स्नायू व सांध्यावरील अतिरिक्त ताण कमी करून थकवा कमी होण्यास देखील मदत होते. जमिनीवर बसून जेवताना पाठीचा कणा ताठ राहतो व पोट, खांदा व पाठीच्या स्नायूची योग्य प्रमाणात हालचाल होते. नंबर 7, दीर्घ आयुष्य बनवते. जमिनीवर बसून जेवल्याने आयुष्य वाढते. युरोपियन जर्नल ऑफ प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीच्या अहवालात प्रसिद्ध केलेल्या अभ्यासानुसार जमिनीवर मांडी घालून बसलेली व्यक्ती जर कशाचाही आधार न घेता उठली तर त्यांचे आयुष्यमान अधिक आहे असे समजावे, कारण अशा स्थितीतून उठण्यासाठी शरीराची लवचिकता अधिक असणे गरजेचे आहे आणि जी व्यक्ती उठू शकत नाही त्यांचा मृत्यू नजीकच्या 6 वर्षात होण्याची शक्यता 6.5 पटीने अधिक असते.
नंबर 8, गुडघे व कमरेतील सांधे मजबूत होतात. पद्मासनामुळे शरीर निरोगी राहण्यास मदत होते. पचन संस्थेसोबतच सांधेदुखीचा त्रास होत नाही. गुडघा, घोटा व कमरेतील सांधे लवचिक राहिल्याने अनेक विकार दूर होण्यास मदत होते. जमिनीवर बसल्याने स्नायूबरोबर सांध्याची लवचिकता देखील वाढते. नंबर 9, चंचलता कमी होते. मांडी घालून किंवा पद्मासनात बसल्याने नसामधील थकवा कमी होतो. म्हणूनच जेवताना जमिनीवर मांडी घालून बसण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे मन, मेंदू व परिणामी शरीरातील त्रास कमी होतो. नंबर 10, हृदयाला होणारा रक्तपुरवठा सुधारतो. काही वेळेस जेवल्यानंतर तुम्हाला गरम होते किंवा घाम येते, कारण अन्नाचे पचन होण्यासाठी शरीराला ऊर्जेची अधिक गरज असते. खुर्चीवर बसण्याऐवजी जमिनीवर बसून जेवल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, तसेच पचनही सुधारते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.